हाय, हॅलो, नमस्कार, दंडवत प्रणाम. सकाळ सकाळी इथं आम्ही म्हणजे गुंफेतला आमचा सकाळचा दुसरा दिवस, कारण मुक्कामाला राहिल्यामुळं इथं सकाळी सकाळी आम्ही दंडवत करून राजमठाकडे जाणार होतो. तर सकाळी सकाळी सगळे स्थानवंदन केले, विडा वाहिला, कारण आदल्या दिवशी मुक्कामी राहिल्यामुळं आम्ही दुसऱ्या दिवशी पण जाताना, कारण दुसरा दिवस उजडला तर दुसऱ्या दिवशी पण जाताना विडा ठेवून निघलो. आणि जातानाही आम्ही पायी जात होतो राजमठाकडं, कारण एवढं छान वातावरण, हिरवीगार शेतं, इतकं भारी वाटत होतं की इथून जाऊच नाही. मन असं भरून वाटत होतं की किती छान वातावरण, सकाळी सकाळी ऊन कोवळं. आणि आम्ही पोहोचलो राजमठात. असे गाड्या भरपूर आलेल्या होत्या, लोक भरपूर येणं चालूच होतं. आणि सकाळी पोहोचल्याच्या नंतर आम्ही तिथं विडा अवसर वगैरे सगळं केलं आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व इथल्या स्थानांना उटी केली, कारण आम्ही आलोय तर म्हटलं सकाळी सकाळी तर उटी होईल, आपली उटी पण करून घेऊ. आणि सगळ्या देवांना उटी, विडा अवसर सर्व विधी केला. इथं आलेला आहे जाधव आलेगावचा मार्ग, अक्कांचा मोठ्या. तर ह्या अक्का आहेत ते इथं रांगोळीची तयारी करत होत्या, कारण स्नान वगैरे घालून देवाला झालं होतं आणि उटी लावत होते. उटी लावल्याच्या नंतर थोडा वेळ थांबून नंतर विडा अवसर करावा लागतो, कारण स्थान हे ओले असतात, त्याच्यामुळं लगेच विडा अवसर करता येत नाही. हे बघा, या दादांचं चालू आहे देवाला उटी लावणं. आणि बाकी जे आहेत ज्याचे त्याला कामं वाटून दिलेत, कोणी कोरडं करतं सुड्यानी स्थान आणि देवपूजा. तर हे असे सगळे स्थान आहेत जे की राजमठातले आहेत. आणि सगळीकडं आमचं उटी वगैरे झाल्याच्या नंतर म्हणलं की थोडं शूट घ्यावं. आणि हे असं म्हणजे याला उंच मढ म्हणलेलं जाते तर ह्या स्थानाला. आणि जास्त मध्ये जाणं बार बार अलाउड नसतं. आपण गेलो तर एक दोन वेळेसच जाऊ शकतो मध्ये, कारण पूर्ण नमस्कारी आहे. जे मानभावपंथी आहेत त्यांना माहिती आहे इथं स्थानं भरपूर आहे, म्हणजे पूर्ण एरिया हा नमस्कारी आहे आणि जास्त इथं मध्ये कोणी फिरत नाही. आणि मग चालू होतं इथं विडा अवसराचं आणि त्यानंतर आरती. आणि हे मार्ग आल्यामुळे इथं ते दिसत आहेत मार्गातल्या आई ताई वगैरे सगळ्या अशा भरपूर लोक दिसत आहे. आणि हे जे आहे उंच मढाच्या मागलचं स्थान आहे. आणि इथं एवढे स्थान आहेत की म्हणजे मानुभाव पंथाची उपकाशी म्हटलं जाते. आणि हे खरंच करायला पाहिजे प्रत्येकाने. इथं गेलं तर निघू नाही असं वाटत, तिथंच राहावं, पण होत नाही आपल्या म्हणजे लोकांना, संसारिक लोकांना घरी यावंच लागतं. आणि खूप छान आहे, मन भरून असं म्हणजे एकदम समाधानी वाटतं कुठल्याही देवाच्या ठिकाणी जर गेलं तर. माझं बरेचदा जवळ असल्यामुळं जाणं होतं.
आणि सुट्टीला तर आम्ही जायचा नक्कीच प्रयत्न करत असतो की कुठं ना कुठं फिरायला जाण्यापेक्षा कुठंतरी देवाला गेलं तर दोन्ही गोष्टी होतात, फिरणं पण होते आणि देवाला पण होतं जाणं. आणि त्याच्यातून आपल्याला काही शिकायला भेटतं, मन समाधान होतं, जे की आपण फिरून मन समाधान होणार नाही, पण जिथं तुम्ही कुठं देवाला जासाल तिथं गेल्याच्या नंतर थोडं तरी मन समाधान वाटतं. खूप मोठं असं हे स्थान आहे, मंदिर आहे मोठं. आणि मी इथं बसले होते आता सगळं झाल्याच्या नंतर, कारण थोडं ते स्थान जे आहे ते सुकेपर्यंत थांबावं लागते, विडावसर लगेच करता येत नाही. आणि आम्ही इथं बसले होते. आणि हे बाहेरचा परिसर वगैरे खूप मोठा आहे. आणि ते ताईंचं चाललं होतं, खूप छान रांगोळी काढली तर. आणि आमचं चाललं होतं फोटो घेणं इथं. तर हे विड्याची वगैरे सगळी तयारी करून ठेवली. आणि इथं आम्ही आतमध्ये आलो आता, जे की एक दोन वेळेसच मध्ये यावं लागतं. इथं आम्ही विडावसर केला आणि विडावसर करून फोटो वगैरे घेतले. म्हणलं परत येणं नाही आता, एक वेळेस उटीला आलतो, आता विडा ठेवायला आलो, बस आता परत यायचं नाही. आणि मग सगळीकडं परत फुलं वगैरे वाहिले आम्ही. हे सगळ्या स्थानांना फुलं, विडा. आणि त्या झाल्याच्या नंतर आम्ही गेलो इकडं आलेगावच्या मार्ग जे आला आहे मोठ्या अक्कांचा, तिथं गेलो, त्यांना विडावसर केला, गंधाक्षदा केल्या आणि त्यानंतर विडा द्यावा लागतो. तर इथं मी विड्याची तयारी केली होती आणि लगेच मी त्यांना फूल व्हायला घेतलं होतं, पण ते म्हणले की विड्यातच राहू द्या नका, कारण इन्फेक्शन होऊ शकतं फुलांचं पण. आणि असं मी हातातच विडा दिला. तर कोणाला दंडवत करायला जायचं असेल तर जा, डोमेग्राम येथे एक महिन्यासाठी मार्ग आलेला आहे. आणि असा मी दंडवत केला आणि फोटो वगैरे घेतले आणि मुलांनाही दंडवत वगैरे करायला सांगितला. ही प्रथा असते, जर मोठा महंत असेल तर त्यांना विडा करावा लागतो. म्हणजे एक ही आहे परंपरा म्हणा किंवा एक नियम आहे महानुभावपंथी धर्माचा. आणि असं त्यांनी मग दंडवत केल्याच्या नंतर आम्हाला एक एक फळ प्रसाद म्हणून दिला आणि मुलांनी पण दंडवत वगैरे केला. जे कोणी महानुभावपंथी असेल त्यांना ह्या गोष्टी सगळ्या माहीतच असतात. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि कसा वाटला व्हिडिओ तेही नक्की सांगा. जर कोणाला ह्या मार्गाची भेट घ्यायची असेल तर नक्की जा.
सुदर्शन दंडवत
डोमेग्राम येथे हे मार्ग एक महिन्यासाठी वास्तव्यास आहे.
सुदर्शन ये ना.
तर भेट पण होईल, दंडवत पण होईल आणि स्थान पण होतील.
जवळ ये, जवळ ये. जवळ ये ना थोडंसं.
चलो बाय.
हा, थोडंसं, हा.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.